कुठल्या पक्षाचा उमेदवार बघणार नाहीत हे आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार राहील आणि सर्व पक्ष आम्ही या ठिकाणी आघाडी म्हणून काम करू शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षाचे सर्व स्थानिकचे पदाधिकारी यांच्यासोबत मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख भुजंग पाटील आमचे सहसंपर्क प्रमुख दयालजी गिरी आम्ही बसून चर्चा केली आणि चर्चा अंती या ठिकाणी असं ठरलं की शिवसेनेची आणि काँग्रेसची युती या ठिकाणी करायचं आणि दोन्ही पक्षांनी तिन्ही पक्षांनी जसं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षांनी एकजुटीनं इथं काम करायचं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप भाजपला आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाला या ठिकाणी हरवायचे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो जरी आम्हाला शिवसेनेला थोडंफार कमी जास्त मिळाला असेल आमचा उद्देश कुठल्याही परिस्थितीमध्ये या देगलू शहरामध्ये दे भाजप निवडून येता कामा नये त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गट हे निवडून येता कामा नये म्हणून दोन पावलं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्यासोबत चर्चा करून आम्ही मागे घेतलं याचं कारण एवढंच की आमचे उमेदवार तयार होते आमच्याही उमेदवाराला आम्ही बी फॉर्म घेऊन इथं आलो होतो पण आमच्या उमेदवारामुळं भाजपला त्याचा फायदा होत होता आणि भाजपला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही फायदा होऊ देणार नाही आणि देगलूर शहरामध्ये या ठिकाणी जी निवडणूक लढल्या जाईल मग आता तो कुठल्या पक्षाचा त्याची निशानी काय या उमेदवाराचा संबंध कुठल्या पक्षाची हे बघितलं जाणार नाही हा उमेदवार केवळ आणि केवळ आमची जो महाविकास आघाडी आहे आम्ही आघाडीचाच उमेदवार समजणार आणि आमची पूर्ण आमचा पक्ष या ठिकाणी शिवसेनाच पक्षाचा उमेदवार समजून या ठिकाणी काम करेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला या ठिकाणी आम्ही हरविण्यासाठी तेवढ्याच ताकदीनिशी काँग्रेस पक्ष ज्या ताकतीनं या ठिकाणी लढणार आहे प्रचार करणार आहे तेवढ्याच ताकदीनं आमचा पक्षसुद्धा या ठिकाणी काँग्रेससोबत आणि आमचे कार्यकर्ते आमचे पदाधिकारी तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी प्रचार करतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपला आणि या राष्ट्रवादीला गटाला या ठिकाणी आम्ही निवडून येणे देणार नाहीत एवढे या प्रसंगी आपल्याला सांगतो फक्त तालुका असणार आहे का, ले का जिल्हा लेवलला जिल्हा ले सर्व ठिकाणी युती आहे सर्व ठिकाणी आमची जी युती आहे जिल्ह्याच्या ठिकाणी आमच्या बैठका झाल्यात त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट असो आम्ही शिवसेना उद्योजी ठाकरे गट असो किंवा काँग्रेस पक्षाचे खासदार आमचे खासदार आष्टीकर साहेब हे सगळे बसून आम्ही चर्चा केलेले लातूरचे खासदारसुद्धा आमच्या बैठकीला हजर होते आमच्यात एक नाही दोन नाही चार बैठका झाल्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून का सूर्यकांता ताई होत्या आज किनाळकर साहेब होते अलेगावकर साहेब होते सुनीलराव कदम होते आमचे तिन्ही जिल्हा प्रमुख होते या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये एकजुटीनं काम करायचं असं आमचं ठरलेलं आहे मी मी आधी सांगितलं या युतीमध्ये आम्हाला जरी कमी जास्त वाटा मिळाला असताल तरी आम्ही दोन पावलं माग घेऊन भाजपचा आणि आमच्या विरोधी पक्षाचा फायदा होता कामा नाही या दृष्टिकोनातून या या नगरपालिकेमध्ये आम्ही उतरलेलो दिलो प्रामुख्याने अंतिम टप्पा नाही आमच्या पूर्ण जिल्ह्याचे युती बाबतीत आमच्या नांदेडला बैठका चार झालेल्या आहेत मी तुम्हाला जे आधी सांगितलं हे आमच्या सर्व युतीचे नेते जिल्ह्याचे नेते त्या ठिकाणी आम्ही चार बैठका घेतलेल्या आहेत त्या बैठकीप्रमाणे आम्ही या स्थानिक आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही निरोप देत राहिलेलो आहोत आमचं समन्वय अगोदरही होता होत आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही चांगला समन्वय ठेवून आम्ही या ठिकाणी या आपण म्हणालात की नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून ही आपली युती चांगल्या पद्धतीनं काँग्रेसला भक्कम पाठिंबा देणार आहात असं सांगितलं याचबरोबर आपण जे काही पंचायत समिती नगर जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या काळात निवडणुका होणार आहेत त्या अनुषंगाने पण काही चर्चा झाली के का केवळ नगर परिषदेच्या निवडणुकी संदर्भातच झालेली आहे काय सांगा निश्चितच पूर्ण बारा नगरपालिका या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात लागलेल्या आहेत त्या बारा नगरपालिकेविषयी आधी चर्चा झालेली आहे त्यानंतर असं ठरलेलं आहे की जिल्हा परिषद असो की महानगरपालिका नांदेड असो त्या ठिकाणी सुद्धा आपण युती करूनच या ठिकाणी लढायचंय एकूणच आपला उद्देश म्हणजे भाजपाचा जो काही भाजप आणि भाजप जे काही पक्ष आहेत त्यांना हरवण्यासाठीचा हा प्रश्नच नाही मी तुम्हाला सांगितलं दोन पावलं आम्ही मागे येतो की आमचा फायदा इनडायरेक्टली भाजपला होऊ नये कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप या ठिकाणी विजय होता कामा नाही त्याचा फायदा आमचा फायदा भाजपला होता कामा नाही किंवा आमचे विरोधी पक्ष त्यांना होता कामा नाही म्हणून आम्ही या ठिकाणी ताकदीनं एका जुटीनं आम्ही या ठिकाणी बसून केलेली सांगायचं म्हणजे आमचा अध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे आपल्या देगलूर शहराला चांगलं माहीत आहे मसनाजी निलमवार यांच्या कार्याबद्दल बी आपल्याला सर्वांना आणि देगलूर शहराला माहीत आहे त्यांच्या धर्मपत्नी या ठिकाणी आम्ही पदासाठी या ठिकाणी उभं केलेले आहे आणि निश्चितच मसनाजी निलमवार यांच्या कार्याचा आज या निवडणुकमध्ये त्यांना फायदा होणार आहे तिथलं मसनाजी निलमवार यांच्या धर्मपत्नी मनोरमा मसनाजी निलमवार या अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत ते पूर्ण आमच्या आघाडीच्या उमेदवार राहतील त्यामध्ये आधी सांगितलं तुम्हाला की आता आम्ही कुठल्या पक्षाचा उमेदवार बघणार नाहीत हे आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार राहील आणि सर्व पक्ष आम्ही या ठिकाणी आघाडी म्हणून काम करू